Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Gown हा असा आउटफिट आहे ज्यामध्ये स्त्रियांना अगदी रिलॅक्स आणि आरामदायी वाटतं. त्यामुळे स्त्रियांना दिवसभर घरी गाऊन घालायला आवडते. सगळ्याच आउटफिटमध्ये सध्या ट्रेंड पाहायला मिळतात, मग गाऊनमध्ये का नाही? आणि सध्या तर गाऊन हा स्टायलिश आउटफिट बनला आहे, त्यामुळे सध्या गाऊनमध्ये ही फॅशन ट्रेंड आपल्याला पाहायला मिळत आहे. गाऊनमध्ये ही सध्या न्यू न्यू पॅटर्न लॉन्च होत आहेत. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये सध्या नव्यानेच ट्रेंडमध्ये आलेल्या स्टायलिश आणि ट्रेंडी गाऊनचे लेटेस्ट कलेक्शन आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या असे स्टायलिश anarkali gown खूपच फॅशनमध्ये आहेत. हे गाऊन कम्फर्टेबल असून सॉफ्ट फॅब्रिकमध्ये येतात. Cotton, alpine, rayon, spun cotton अशा सर्वोत्तम फॅब्रिकमध्ये हे गाऊन डिझाईन करण्यात आले आहेत. हे गाऊन फ्री साईज असून अगदी फ्लेअर्ड घेरदार आहेत. या गाऊनमध्ये कमरेच्या फिटिंगसाठी फ्रंट साईडला अशा प्रकारे ॲडजस्टेबल not मिळते, त्यामुळे आपण कमरेची फिटिंग आपल्याला हवे तसे करू शकतो. जर तुम्हाला गाऊनमध्ये मॉडर्न, स्टायलिश आणि ट्रेंडी दिसावं असे वाटत असेल तर हे सध्या नव्यानेच ट्रेंडमध्ये आलेले anarkali gown तुम्ही नक्कीच घेऊ शकता. Trendy gown long sleeves, puff sleeves, designer net sleeves, bell sleeves अशा फॅन्सी स्लीव्ज डिझाईनमध्ये असल्याने आणखीनच स्टायलिश आणि क्लासी वाटतात. हे गाऊन तुम्हाला वेगवेगळ्या फ्लॉवर प्रिंटमध्ये मिळतात, तसेच प्लेन पॅटर्नमध्ये देखील हे असे गाऊन अवेलेबल आहेत. जर तुम्हाला गाऊनमध्ये ट्रेंडी, स्टायलिश, मॉडर्न दिसावं असं वाटत असेल तर हे सध्या नव्यानेच ट्रेंडमध्ये आलेले anarkali gown तुम्ही नक्की ट्राय करा. हे gown stylish V neck, round deep neck, sweetheart नेकमध्ये असल्याने खूप सुंदर वाटतात. हे असे गाऊन तुम्ही दिवसभर घरी घालू शकताच, पण जर तुमचं घराबाहेर काम असेल तर तुम्हाला चेंज करावं लागत नाही. हे असे गाऊन तुम्ही घराबाहेरही घालून जाऊ शकता. इतके स्टायलिश आणि प्रीमियम क्वालिटीचे हे गाऊन आहेत. तुम्ही गाऊनमध्ये स्टायलिश ट्रेंडी पॅटर्न शोधत असाल तर अनारकली गाऊनचा हा बेस्ट ऑप्शन तुम्ही निवडू शकता. हे असे trendy gown थोडे महाग आहेत, पण खूप सुंदर आहेत. तुम्ही असे गाऊन घातल्यावर खूपच मॉडर्न आणि स्टायलिश लुक क्रिएट करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.